नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. अनुष्का पारूच्या बाबतीत खूपच इन्सिक्युअर फील करत असते. आता ती तर ईर्ष्येलाच पेटलेली आहे. आता ती एक प्लॅन करून आदित्यसोबत मंदिरात जायचं ठरवते, सोबत पारूलाही घेते. आता पारूला चांगली अद्दल घडवण्यासाठी तिने भाड्याचे गुंड हायर केलेले असतात. पारू आणि आदित्य दोघंही फोनवर बोलत असतात. याचा फायदा घेत अनुष्का साईडला जाते आणि त्या गुंडांना बोलवून घेते. गुंड येताच ती त्यांना भरपूर पैसे देते आणि आठवण करून देते, जे सांगितलंय ते लक्षात आहे ना? तिने त्या गुंडांना काय करायचं आहे ते अगोदरच सांगून ठेवलेलं असतं. आता तिने दिलेल्या ऑर्डरप्रमाणे गुंड पारूकडे जात असतात. पारू मात्र मोबाईलवर बोलण्यात बिझी असते. आता अनुष्काच्या मनात फक्त एकच विचार येत असतो, पारू तुझी मी अशी हालत करणार आहे ना की तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. आता ते गुंड पारूजवळ जातात आणि तिच्याशी बोलू लागतात. बोलता बोलता ते तिला म्हणतात, पारू मॅडम, आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहोत, आम्हाला प्लीज एक फोटो द्याल का तुमचा? पारूलाही त्यांचं बोलणं खरंच वाटू लागतं आणि पारूही फोटो देण्यासाठी लगेच तयार होते. आदित्य त्याच्या मीटिंग संदर्भात फोनवर बोलत असतो, पण त्याचं पूर्ण लक्ष पारूवर असतं. पारूजवळ ही मुलं गेलेत आणि तिच्याशी बोलतायत, पारूही त्यांच्याशी हसत बोलते हे त्याला अजिबात पाहवत नसतं. आता पारू इकडे फोटोसाठी पोज देऊ लागते. तेवढ्यातच त्यातला एक गुंड एक बॉटल उघडतो. हे सगळं आदित्य पाहत असतो आणि बघता बघता तो त्या बॉटलमधलं लिक्विड पारूच्या तोंडावर ओततो. आता घाबरलेली पारू मात्र तोंडाला हात लावून खूप मोठ्यांनी ओरडू लागते आणि हे सगळं आदित्य पाहून खूप शॉक होतो. आदित्य खाली पळत येस तोपर्यंत ते गुंड तिथून पसार झालेले असतात. त्या गुंडांनी पारूच्या तोंडावर काय ओतलं असेल हे पाहण्यासाठी आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.